अगं बाई, कोण म्हणते तुला अबला? कोण म्हणते तुला अबला? आभाळाला केला कागद, समुद्राची केली शाई, तरीही तुझी महती लिहिता येणार नाही. तरी कोण म्हणते तुला अबला? तू तर थोर मोरांची जननी, प्रेम, साहस आणि त्यागाची मूर्ती, समर्पणाची बंदिनी. तरी कोण म्हणते तुला अबला? वात्सल्य जात धर्म भाषेपलीकडे मागते सर्वांची खैरियत, करते देवापुढे साकडे. तरी कोण म्हणते तुला अबला? तू आहे तर पूर्णत्व, तू आहे तर मी, तू आहे तर हे जग. तरी कोण म्हणते तुला अबला? तू बलवान, तू सर्व काही, साध्य जिला सलाम, कर्तृत्वाला प्रणाम, तुझ्या देवत्वाला शतशः आभार. देवाला त्याच्या अजोड निर्मितीला करीतो तुझ्या सुखसमृद्धीची कल्पना. दे सुख समाधान निरोगी काया, हीच ईश्वराचरणी समर्थचरणी प्रार्थना. धन्यवाद.